शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या ठाणे केसलमिल नाक्यावरील मासाहेब मीनाताई ठाकरे चौकात स्वर्गीय मीनाताई ठाकरे मासाहेब यांची जयंती अर्थात ममता दिन साजरा करण्यात आला. यंदाच्या वर्षी मासाहेबांच्या ममता दिनानिमित्त मेघडंबरीमधील अर्धपुतळ्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची ठाणे लोकसभेचे खासदार शिवसेना नेते राजन विचारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून गोरगरिबांना फळांचं वाटप करण्यात आलं. ममता दिनाचं औचित्य साधून सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या तस्वीरीला पुष्पहार अर्पण करून उपस्थित शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी गोरगरिबांना फळांचं वाटप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार शिवसेना नेते राजन विचारे, माजिवडा विधानसभा संघटक नरेश मणेरा, ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, कृष्णकुमार कोळी, ठाणे शहर समन्वयक संजय तरे, जगदीश थोरात, योगेश भोईर, उपविभाग प्रमुख सूर्यकांत वैती, शिवसेना वागळे स्टेट समन्वयक प्रदीप वाघ, भूपेंद्र आठवण, किशोर सुर्वे, अकबर अली शेख, विभाग प्रमुख मयूर पेलकर, महेंद्र पाटील, शाखा प्रमुख संतोष दंत, सागर माने, मंदार घोरपडे, सत्यवान कदम, महिला आघाडी संघटक समिधा मोहिते, ठाणे जिल्हा महिला उपसंघटक महेश, ठाणे शहर महिला संघटक विद्या कदम, महिला विभाग संघटक वैशाली मोरे, शहर संघटक प्रमिला भांगे, माजी नगरसेविका राजी नंदिनी विचारे, विभाग संघटक वैशाली मोरे, नंदा कोथळे, सविता धुमाळ आदी पदाधिकारी मोठ्या प्रमाणात आणि शिवसैनिकही उपस्थित होते. मासाहेबांच्या ममता दिनाचा कार्यक्रम ठाणे शहर समन्वयक माजी नगरसेवक संजय तरे, ठाणे जिल्हा महिला उपसंघटक महेश्वरी तरे आणि शिवसेना आझादनगर शाखेचे शाखा प्रमुख संतोष दंत, जया बामगोडे यांच्या विशेष प्रयत्नानं संपन्न झाला.
वहिनी एक एक मिनिट वहिनी वहिनी.
मासाहेब मीनाताई ठाकरे यांची त्र्याण्णवी जयंती आणि त्यानिमित्त मनापासून अभिवादन करते त्यांना. आणि आदरणीय अनंतरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज इतकी वर्ष आम्ही मासाहेबांचं ममता दिन, स्मृती दिन मोठा धुमधडाक्यात साजरा करतो. निष्ठावंत शिवसैनिक आहेत ते सगळे ह्या समारंभात सामील होतात. आम्हाला ज्याप्रमाणे बाळासाहेबांचे होतं त्याप्रमाणे मा मासाहेबांनी सगळ्या शिवसैनिकांवर मायेची सावली धरली होती आणि म्हणूनच त्या तमाम महाराष्ट्राच्या सगळ्या शिवसैनिकांच्या मासाहेब झाल्या आणि त्यांना आज त्यांच्या जयंतीनिमित्त मी विनम्र अभिवादन करते.
अरे मला दिसत नाही, वर घे.
त्याचप्रमाणे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करते आणि सर्व माझ्या पत्रकार बंधूंना आणि भगिनींना पत्रकार दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देते.
धन्यवाद.
डिसेंबर म्हटला की आठवते ती गुलाबी थंडी. मात्र यंदाच्या वर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिना संपून जानेवारी महिना उजाडला तरी थंडीच्या आनंदापासून ठाणेकर मुकले होते. त्यातच गुरुवार सायंकाळपासून वातावरणात हलका गारवा निर्माण झाला होता. तर शुक्रवारी सकाळी पडलेल्या गुलाबी थंडीसह पसरलेल्या धुक्याची चादर यामुळे ठाणेकरांनी गुलाबी थंडीचा अनुभव घेतला. तर सकाळी साडेसहा वाजता ठाण्यात वीस पूर्णांक दोन अंश तापमानाची नोंद झाली. त्यामुळे उशिरा का होईना परंतु हीट अर्थात उन्हाचा तडाखा सहन केल्यानंतर नोव्हेंबर महिन्यापासून चाहूल लागते ती थंडीची. मात्र यंदाच्या वर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिना उलटून देखील थंडीचा अनुभव घेता आला नाही. त्यात नव्या वर्षात पदार्पण केल्यानंतर जानेवारी महिन्याच्या पहिल्याच आठवड्यातील गुरुवार आणि शुक्रवार सायंकाळी यंदा ठाणेकरांना गुलाबी थंडी पाच वाजेपर्यंत ठाण्यात सरासरी अनुभवता आली. तापमान तीस अंश सेल्सिअस इतकं ऑक्टोबर महिन्यात नोंदवण्यात आलं होतं. संध्याकाळनंतर हळूहळू तापमानाचा पाली पारा खाली उतरत गेला. हा पारा उतरतच राहिल्यानं ठाणेकर नागरिकांनी यंदाच्या हिवाळ्यातील थंडीचा अनुभव घेतला. त्यानंतर शुक्रवारी सकाळी हा पारा वीस अंशाच्या आसपास गेला. सकाळी साडेसहा वाजता यंदाच्या हिवाळ्यातील सर्वात कमी म्हणजेच वीस पूर्णांक दोन अंश तापमानाची नोंद झाली. हवेत गारवा निर्माण झाल्यानं नागरिकांनी उबदार कपडे घालून बाहेर पडल्याचं दिसून आलं. सकाळी फिरण्यासाठी बाहेर पडलेल्या नागरिकांना या थंडीचा आनंद घेता आला. तर या पडलेल्या गुलाबी थंडीमुळे शहरात ठिकठिकाणी धुक्याची चादर पसरली होती. त्यामुळे शुक्रवारी पहाटे पडलेल्या या थंडीनं ठाणेकर नागरिक सुखावले. आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी रोजी दर्पण या वृत्तपत्राची सुरुवात केल्यानं हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा होतो. या पत्रकार दिनाचं औचित्य साधून ठाणे जिल्हा पत्रकार संघ, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ, ठाणे महापालिका आणि जिल्हा माहिती कार्यालय यांच्या पुढाकाराने शनिवारी सहा जानेवारी रोजी ठाणे महापालिकेतील नरेंद्र बल्लाळ सभागृहात मोफत वैद्यकीय तपासणी शिबिर आयोजित केलं होतं. आधार रेखा प्रतिष्ठान, कॅन्सर असोसिएशन मुंबई यांच्या सहकार्यानं पार पडलेल्या या शिबिरात अद्ययावत पद्धतीनं एकशे एकवीस जणांची मोफत वैद्यकीय तपासणी करण्यात आली.
ठाणे महापालिका मुख्यालयात आज सकाळी दहा वाजता या कर्करोग तपासणी शिबिराचा प्रारंभ ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, संदीप माळवी, ठाणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय पितळे, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, ज्येष्ठ संपादक दीपक दळवी, दिलीप शिंदे, जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप, आधार रेखा प्रतिष्ठानच्या रश्मी जोशी आदींसह इतर पत्रकारही उपस्थित होते. या कर्करोग तपासणी शिबिरात पत्रकारांची रक्त तपासणी, कान नाक घसा तपासणी, स्त्रीरोग तज्ज्ञांकडून स्त्रियांची तर तज्ज्ञ फिजिशियनकडून पुरुषांची तपासणी आणि मुख्यत्वे व्यसनांसंबंधी जागरूकता करण्यात आली. शिबिरातील प्रत्येक तपासणीचे रिपोर्ट्स लाभार्थ्यांना देण्यात येणार आहेत. यावेळी महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांनी पत्रकार संघानं दोन्ही दिवस विधायक उपक्रम राबवून उल्लेखनीय कामगिरी केल्याचं सांगून पुढील काळात ठाणे महापालिकेतर्फेही महिला पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांची मोफत मॅमोग्राफी तपासणी करण्याच्या सूचना दिल्या. आज झालेल्या आरोग्य तपासणी शिबिरात ठाण्यासह कल्याण, शहापूर, मुरबाड येथील पत्रकारांनीही सहभाग घेतला. आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण या वृत्तपत्राची सुरुवात सहा जानेवारी रोजी केल्यानं हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा होतो. या पत्रकार दिनाचं औचित्य साधून ठाणे महापालिका, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या पुढाकारानं शुक्रवार पाच जानेवारी रोजी ठाणे महापालिकेतील नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला पत्रकार बांधव तसंच ठाणे महानगरपालिकेतील कर्मचारी आणि नागरिकांचा उद्दंड प्रतिसाद लाभला. सध्या राज्यात रक्तसाठ्याची कमतरता भासत आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक जबाबदारी म्हणून ठाणे शहर दैनिक पत्रकार संघानं पत्रकार दिनाचं औचित्य साधून ठाणे महानगरपालिका आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या पुढाकाराने रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. शुक्रवारी ठाणे महापालिका मुख्यालयात सकाळी अकरा वाजता या रक्तदान शिबिराचा प्रारंभ ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर आणि पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे या मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, संदीप माळवी, कळवा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिरुद्ध माळगावकर, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, ठाणे शहर जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय पितळे आदींसह पत्रकार बांधव उपस्थित होते. दुपारी तीन वाजेपर्यंत तब्बल पन्नास पन्नास पिशव्यांचं रक्तसंकलन झाल्याची माहिती आयोजकांनी दिली.
पत्रकारितेचे जनक रामशास्त्री जांभेकर यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ, ठाणे महापालिका आणि जिल्हा माहिती कार्यालय यांच्या वतीने आम्ही आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. राज्यात, देशात आणि आपल्या शहरात, जिल्ह्यात रक्ताचा सध्या तु सध्या तुटवडा भासत आहे. एक सामाजिक जाणीवेतून सा सामाजिक जाणीव जाणीवेतून जाणीवेमधून ह्या <clears throat> उपक्रम राबवण्याचा आम्ही आमच्या संघाने निर्णय घेतला. आमच्या सगळ्या संघाच्या बैठकीमध्ये आमच्या सर्व सदस्यांनी एकमताने हा पत्रकार दिनाच्या दिवशी एक विधायक कार कार्य करावं, विधायक काम करावं आणि एक आपल्या पत्रकार संघाचा जो आपला आदर्श आहे तो सर्वांपुढे ठेवावा या उद्देशाने आम्ही हे रक्तदान शिबिर आयोजित केलं. या रक्तदान शिबिराला आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन महापालिका आयुक्त अभिजित बांगर, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे साहेब हे सगळेजण आले आणि आमचे जे सदस्य आहेत आणि महापालिकेतली कर्मचारी यांनी बी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. आणि आता सध्या तुम्ही पाहत आहात काही लोक रक्तदान करतायत आणि आणखी आणि काही जण त्या रक्तदान देण्याच्या रांगेत उभे आहेत. तर हे आता रक्तदान हे सर्व सर्वश्रेष्ठ दान आहे. या रक्तदानामुळे अनेकांचे प्राण वाचू शकतात, अनेकाला मदत होऊ शकते. हा ही जाणीव सर्व समाजाला झालेली आहे आणि त्याला फक्त आम्ही हातभार लावलेला आहे.
सर, किती रक्तदाते रक्तदान करण्याची शक्यता आहे?
आम्ही तर कमीत कमी शंभरचा टार्गेट ठेवलेला आहे, परंतु हे कदाचित त्याही पुढे जास्त होईल. आमच्या पत्रकार संघातले सदस्य एक दीडशेच्या आसपास आहेत, महापालिकेतले कर्मचारी आहेत, महापालिकेचे सुरक्षा विभाग आहे, महापालिकेतले अधिकारी आहेत, हे सर्वजण आज रक्तदान करणार आहेत. त्यामुळे हे हे जे आमचा जो आमचा आकडा आहे तो आणखी वाढण्याची शक्यता आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यातील ठाणे महापालिकेच्या कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात शुक्रवारी डॉक्टर एकमेकांशी भिडले. वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टरनं ज्युनियर निवासी डॉक्टरच्या कानशिलातच लगावली. या राड्यानं ज्युनियर निवासी डॉक्टरांनी कामबंदचं हत्यार उपसलं. तर महापालिका प्रशासनानं रुग्णालय अधिष्ठातांकडून अहवाल आल्यानंतर संबंधितांवर योग्य ती कारवाई केली जाईल असं जाहीर केलंय. याशिवाय या रुग्णालयात गेल्या काही महिन्यांपासून झालेल्या मृत्यू तांडवानं रुग्णालयाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं.
ठाणे महापालिकेच्या कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील दुसऱ्या मजल्यावरील शस्त्रक्रिया विभागात काम करणाऱ्या रुग्णालय संलग्न वैद्यकीय महाविद्यालयातील ज्युनियर निवासी डॉक्टरला व्यवस्थित काम येत नाही म्हणून त्याला जाब विचारला. त्यावेळी अस्थिव्यंग विभागातील वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर बर्नवाल आणि ज्युनियर निवासी ज्युनियर डॉक्टर यांच्यात बाचाबाची झाली. त्यातून डॉक्टर बर्नवाल यांनी त्या निवासी डॉक्टरला शुक्रवारी मारहाण केली. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी ज्युनियर निवासी डॉक्टरांनी कामबंद आंदोलनाचं हत्यार उपसत मारहाण आणि अपशब्द वापरल्यानं संबंधित डॉक्टरांवर कारवाई करावी अशी मागणी माड संघटनेनं केली आहे. तर महापालिका प्रशासनाने या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन रुग्णालय अधिष्ठाता यांच्याकडून अहवाल मागवलाय. तो आल्यानंतर योग्य ती कारवाई केली जाईल असंही स्पष्ट करण्यात आलंय.